बंधू आणि भगिनी, आज सरांचा सत्कार पूर्ती सोहळा इथे आयोजित केलेला आहे आणि आपण सगळे योगायोगाने मिळालेले आहे. मी बऱ्याच जणांना परिचित आहे, त्यामुळे याच ब्लॉकमधून मी देवडीला गेलेली आहे आणि तिथे रोहिणी बसू या शाळेमध्ये कार्यरत आहे.
केक पडन देऊचे पप्पा चांगले वाले.
वेळ फार झालेला आहे, त्यात तुमचा जास्त वेळ मी घेणार नाही. सरांविषयी बोलायचं म्हणजे वक्तशीरपणा, शिस्तप्रिय आणि स्ट्रेट फॉरवर्ड काम. त्यांना अजिबात कुठलंही आडवं तिडवं जमत नाही. वेळ म्हणजे वेळ. एक वेळची माझी तयारी राहील पण ते गाडीवर जाऊन किक मारतील. आणि मग ह्या त्यातील आमच्या लग्नाला आता एकोणतीस तीस वर्ष झालेली आहे, तर ह्या तीस वर्षामध्ये मी ते मॅनेज केलं आणि मलाही एक शिस्त लागली त्यांच्यामुळे की वेळ कसा पाळायचा, वेळेचं मॅनेजमेंट कसं करायचं. आणि सगळी प्रथम त्यांना महत्त्व होतं शाळेविषयी, शाळेच्या टायमिंगविषयी, शाळेच्या कामाविषयी. आता बरेच जण बोलताना बोलले की माणूस हा पगारदार असतो, पण पहिलं जे आपलं काय म्हणतो पोट भरण्याचं साधन आहे त्या नोकरीला, त्या शाळेला, त्या विद्यार्थ्यांना त्यांनी खूप महत्त्व दिलं. आणि माझ्यासाठी तर ते आधारस्तंभच आहे. मी जरी तिथे एच एम म्हणून नोकरी करते, पण मला हा आधार आहे की सगळं माझं ऑनलाईनचं काम ते बघतात, त्याच्यामुळे मी प्रत्येक गोष्टीसाठी निश्चिंत असते. ही पण शाळा एक ते आठची आहे. आणि सरांचं म्हटलं तर सरांनी मला वेळोवेळी मार्गदर्शन, सहकार्य, सगळ्या माझ्या जीवनातल्या ज्या नात्या नात्यामधला जो मोठेपणा आहे तो मला दिला.
मामाजींना द्यायच्या तो सांग.
ते माझे मिस्टर जरी असले तरी आई झाले, वडील झाले, भाऊ झाले, सगळे जे संबंध आहे त्यांनी मला चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलं, आधार दिला. आणि आज मी तुमच्या पुढे दोन शब्द बोलते आहे तर कदाचित त्यांचा त्यामध्ये सिंहाचा वाटा आहे. हां, आणि थोडंसं आपलं तर होतच असते, ते तर चालणारच आहे, त्याच्याशिवाय संसाराला गोडी नाही. पण शाळेची गोडी, शाळेचे कामं, शाळेचं महत्त्व वाढवण्यासाठी इवन इथेच नाही तर इथून जर मला काही अडचण आली, मी फोन केला तर ते लगेच तयार व्हायचे. एक प्रसंग सांगते, जेव्हा मी मदन्याला आली प्रशासकीय बदली करून, आणि सर होते सुकळी स्टेशनला. आता खूप अडचणी होत्या रस्त्याच्या वगैरे, आणि कधी माझी गाडी बिघडली, सरांना फोन केला तर सर अगदी बिलकुल अर्ध्या तासात मदन्यात तयार व्हायचे सुकळी स्टेशनवरून. मग त्यांना तिथे कुठलीही अडचण येऊ, ते बरोबर सुट्टीचा अर्ज देतील हे वगैरे करून बरोबर. म्हणजे माझं एवढं त्यांनी शाळेविषयी वेळेविषयी सांभाळलं की मी त्यांची आयुष्यभर ऋणी राहील. आणि सरांना भरपूर आयुष्य लाभो, आनंदात जावो. आणि खर्चाची गोष्ट एक काढली आहे सगळ्यांनी, तर आजपासून त्यांनी सुरुवात केलेली आहे.
की सगळ्यांना छान जेवण दिलं. आणि आमचं असं ठरलं होतं की घरी कार्यक्रम घेण्यापेक्षा अनायासे शिक्षण परिषद असतेच आणि विद्यार्थी म्हणजे आपलं दैवत आहे शिक्षकांचं. विद्यार्थ्यांशिवाय शाळेला शोभा नाही, आपल्या मनाला नाही, आपल्या इच्छेला नाही. तर मुलं जर जेवले तर खूप छान होईल आणि म्हणून आम्ही हा छोटेखानी कार्यक्रम पण आयोजित केलेला आहे. तर सर्व सर्वांना सांगू इच्छिते की इच्छिते की इथून खर्चाला सुरुवात झालेली आहे, तसे काही ते कंजूस वगैरे नाही आहे. आणि परत एकदा सगळ्यांचे आभार. सगळ्यांनी खूप छान मनाने आणि फुल ना फुलाची पाकळी देऊन त्यांचा सत्कार करण्याचा प्रयत्न केला. आपल्या जीवनामध्ये पैसा सर्वस्व नसतो, आरोग्य आणि त्याही पलीकडे जाऊन जे सगळ्यांचे मन आहे ते आपल्याविषयी काहीतरी विचार करतात, दोन शब्द बोलतात आणि हे मोठेपणा मिळवायला फार भाग्य लागतं.
तू करतो का? तू कर. हाताला बघ, असं असं वर कर. बंद नको करू.
आणि माझ्या भावाने सांगितलं की शिक्षकी पेशा असा आहे की तो फार भाग्याने मिळतो. आपण खूप पुण्यवान लोक आहोत की ह्या मुलांमध्ये आपल्याला रमायला मिळतं. आपले सगळे घरचे विचार आपण सोडून देत असतो, तिथेच ठेवतो आणि मुलांमध्ये रममाण होतो. तेव्हा आपण देवाच्या नंतर गुरुलाच पूजतात, हे काही खोटं नव्हे. सरांना भावी आयुष्याच्या भरभरून शुभेच्छा देते आणि देवाजवळ प्रार्थना करते की सरांचं आरोग्य उत्तम लावो, सगळा आनंद त्यांना मिळो. आणि तुम्हा तुम्हा सर्वांचे एकदा आभार मानून माझे दोन शब्द संपवते.
बंद करू.
धन्यवाद.